जी मोलगी सातपुड्या परिसरातून जे विद्यार्थ्यांना चाळीसगाव मेहुणबारे येथील आश्रमशाळेत घेऊन जाणारी बस आमलीबारीच्या घाटात दरडीत कोसळली, ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेमध्ये दोन विद्यार्थ्यांचं देहांत झालेलं आहे. ही दुःखद बाब असून परंतु प्रशासन आणि त्या शाळेच्या प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की शाळेच्या विद्यार्थ्यांना जेव्हा घेऊन जात असताना थोडीशी काळजीपूर्वक ते घेऊन जायला पाहिजे. शाळेचं कुठले जे प्रशासन आहे त्यांनी विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने घेऊन जायला पाहिजे याचं कुठलंही नियम किंवा काय तारतम्य ठेवलेलं नाही. त्यांच्या हलगर्जीपणा आणि निष्काळजीपणामुळे आज सातपुड्यातील विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे ती घाटात कोसळली आणि त्याच्यात हे दुर्दैवी विद्यार्थ्यांचा अंत झालेला आहे. हे एक निषेधार्ह आहे. परंतु प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायला पाहिजे की विद आदिवासी विद्यार्थ्यांना ज्याप्रमाणे ढोर बकरींना जसं गाडीमध्ये वाहनामध्ये कोंबतात तसं कोंबून ते घेऊन जातात, त्यांना कुठलीही सुरक्षा नाही, कुठलं नियोजन नाही, अशा पद्धतीने घेऊन जात असताना ड्रायव्हरचा त्या बसवरचा ताबा सुटला आणि ते सरळ ती घाटात कोसळली आणि आज त्या बसमध्ये एकूण चाळीस विद्यार्थी होते, त्यापैकी दोन विद्यार्थ्यांचा जागीच अंत झाला आणि बाकीच्या विद्यार्थ्यांची तब्येतसुद्धा ती गंभीर परिस्थिती आहे आणि त्यांना पुढील इलाजासाठी नंदुरबार येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात येत आहे. परिसरातील सगळे कार्यकर्ते सन्माननीय नागेशदादा, नितेशदादा आणि आमची सगळी टीम या मदत कार्यामध्ये सामील आहे. परिसरातल्या सगळ्या खाजगी वाहन आणि आजूबाजूचे प्राथमिक आरोग्याच्या ॲम्ब्युलन्स हे उपलब्ध करून त्या विद्यार्थ्यांना रेफर करण्याचं काम सुरू आहे.
मी डॉक्टर गणेश पवार, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा. आजची जी घटना घडलेली ती फारच दुर्दैवी आहे. एक स्कूल बस होती, ती स्कूल बस आपलं मोलगीहून काही आदिवासी विद्यार्थी असतात त्यांना घेऊन ती आश्रमशाळा जय भवानी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा मेहुणबारे तालुका चाळीसगाव येथे घेऊन जात असताना आपलं आमलीबारी घाटामध्ये ड्रायव्हरचं काहीतरी नियंत्रण सुटलं का काय तर तो ऍक्सिडेंट तिथं झालेला आहे. त्या बसमध्ये एकूण चोपन्न विद्यार्थी होते आणि दोन कर्मचारी होते, एक शिपाई आणि एक शिक्षक.
तर ही घटना घडल्यानंतर आमच्याकडे सगळे रुग्ण वगैरे आणले एकशे आठ आणि एकशे दोनच्या ॲम्ब्युलन्सने आणि काही इतर लोकांच्या मदतीने. तर आम्ही सर्वांवर प्राथमिक उपचार वगैरे केलेले आहे. जे गंभीर काही रुग्ण त्याच्यामध्ये आढळले त्याच्यापैकी आम्ही अठरा रुग्णांना नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवलेलं आहे आणि अठरा पैकी त्याच्यामध्ये दोन रुग्ण अजून गंभीर आहेत. त्याबद्दल मी वरिष्ठ म्हणजे आमचे सिव्हिल सर्जन साहेब सोनवणे साहेबांशी कॉन्टॅक्ट केला या या संबंधित आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करा असं म्हणून मी त्यांना कळवलेलं आहे. आणि याच्यापैकी दोन डेथ झालेले आहेत. त्याच्यापैकी एक मुलगी आहे कपिला जहांगीर राऊत, तिचं गाव आहे काठी, ती तेरा वर्षाची मुलगी आहे, ती ब्रॉड डेड झाली, ती जागेवरच. आणि दुसरा एक मुलगा आहे जगदीश बहादूर सिंग वळवी, वय सात वर्ष आहेत, गाव निंबीपाडा, तो मुलगीचाच आहे. आणि जे मग काही किरकोळ चौदा विद्यार्थी होते, काही किरकोळ जखमी होते, त्यांच्यावर आम्ही प्राथमिक उपचार केला, ते आता चांगले आहे. आणि जे बावीस विद्यार्थी होते, आपले चोवीस विद्यार्थी होते, त्यांना काही कुठल्याही प्रकारची काही दुखापत झालेली नाही आहे. अशा पद्धतीने आम्ही औषधोपचार केलेला आहे. आता काही गावकरी, काही सगळे लोक इथं आलेले आहेत, त्यांनी बऱ्यापैकी आम्हाला मदत केलेली आहे. आणि आज रविवार असताना सुद्धा माझे सगळं सर्व वैद्यकीय अधिकारी व सर्व कर्मचारी इथं हजर राहून योग्यरीत्याने औषध आम्ही औषधोपचार केलेला आहे.